समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. चिरंजीवी वृषाली उर्फ लावण्या दीपक कांबळे हीस जन्मदिनाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मम्मी पप्पा, आयडी, पापा, आत्या, वृषाली, पृथ्वीराज, ऋतुराज, पुण्याची आजी व दीपक कांबळे मित्र परिवार, कवठे गुलंद, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. तसेच क्रांती सूर्य न्यूज परिवार, भिलवडी. गरजेच्या नात्यापेक्षा भावनेचं नातं महत्वाचं असतं. संस्कार आणि विचार मजबूत करण्याचं काम शाळा करतात. ज्ञान आणि संस्काराला कलेची साथ मिळाल्यास समाजात किंमत प्राप्त होते, असे प्रतिपादन प्रसिद्ध कथाकथनकार जयवंत आवटे यांनी केले. भिलवडी शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळा भिलवडीमध्ये आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे होते. जयवंत आवटे यांच्या अस्सल ग्रामीण ढंगातील विनोदी कथाकथनास उपस्थित विद्यार्थी व पालकांनी दाद दिली. मान्यवरांच्या हस्ते रांगोळी, हस्तकला व औषधी वनस्पती प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच बालकुंज या हस्तलिखिताचे प्रकाशनही करण्यात आले. त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नाट्य कलाकार विश्वनाथ माळी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सांस्कृतिक कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेला कार्यक्रमास उपस्थित विद्यार्थी, पालक व रसिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक सुकुमार किनीकर यांनी केले. संध्याराणी मोरे यांनी अहवाल वाचन केले. शरद जाधव यांनी सूत्रसंचालन केले. आभार संजय पाटील यांनी मानले. यावेळी विश्वस्त अशोक चौगले, संचालक महावीर वठारे, प्राध्यापक DS Patil, Ashok Tavdar, Sambhaji Suryavanshi, Bhilwadi शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके, माजी संचालक संजय कदम, प्राध्यापिका मनीषा पाटील, प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, मुख्याध्यापक संजय मोरे, माजी सरपंच सौ विद्या पाटील, सौ उमा कोरे, डॉक्टर CV Kulkarni, Prashant Kamble, पत्रकार रोहित रोकडे, पंकज गाडे यांच्यासह श्रेयस पाटील, धनंजय साळुंखे, प्रगती भोसले, विठ्ठल खुटान, अर्चना इसुगडे, सारिका कांबळे, प्रियंका आंबोळे, अर्चना मोकाशी, विद्या नाईक, मेघना शेटे आदी उपस्थित होते.
काय आणू दे? मम्मी म्हणली साडी आण. काय म्हणली? पप्पा म्हणलं ड्रेस आण. दीदी म्हणले ड्रेस आण. कोपऱ्यात आजोबा बसलो होतो. आजोबा जवळ गेले आणि म्हणलं, आजोबा आजोबा तुम्हाला काय आणू दे? आजोबांना सांगायचं का नाही मला चप्पल आण, काठी आण, भगवद्गीता आण. आजोबा काय म्हणते माहित आहे का? मला मोबाईल आण.
नातू म्हणला, म्हाताऱ्याची शेवटचीच इच्छा आहे, आता शेवटचीच म्हणली पाहिजे हो. एकदा 3 महिन्याचा जम्बो पॅक मारला म्हणजे बॅलन्स बी उडतोय आणि म्हातारा बी उडतोय. म्हणून म्हाताऱ्याला मोबाईल घेऊन दिला. म्हाताऱ्यांना ठेवायचा कुठं म्हणून धोतरात बांधला आणि चौकात गेलं आणि रिंगटोन वाजले, lungi dance, lungi dance, lungi dance. म्हाताऱ्याला कळेना कोणत्या गाठीत बांधलाय. म्हाताऱ्याने एक दोन गाठ सोडली, मोबाईल काढून 100-150 फूट गेलं, बोलायचं बंद झालं आणि लक्षात आलं मोबाईल जिथं काढलाय धोतार तथच राहिलाय म्हणून.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.